निघालीस गडावर नाही का यायचं? तू सोबत होतीस तर मी लय खुश होते. बरं, मी गडावर निघाले, तू ये मग ना दूध घालायला. दूध दही ताक आणि लोणी, माझ्या ग दुधात नाही पाणी. गाणं म्हणत कधी पोचले ते बी समजलं नाही. अगं ए चिंगे, एक लवकर बुगलं घेऊन. हा धर, सांडू बिंडू नको सा, नाही तर आई म्हणाल मावशीने दूध कमी दिलं. अरे दादा, दूध घे. हा घे. सांच्याला घरी लवकर जायचंय, माझं तानुलं लय तापलंय. काय? अगं मावशे, दूध घे. हा घे. संपले एकदाच दूध. अंधार पडायला लागला, घरी जायला हवं. अरे दादा, थांब थांब, दरवाजा बंद नको किरा करूस, माझं तानुलं लय तापले. काय? महाराजांचा नियम आहे, मावळलं की दरवाजा बंद, उगवलं की उघडणार. रात्रभर एक किडूक बी आत येत नाही. आता मी काय करू? अरे मी तुझ्या पाया पडते, दरवाजा उघड. नाही उघडत. अरे खरंच तुझ्या पाया पडते, दरवाजा उघड. नाही उघडत. ह्यो बी दरवाजा बंद झाला, ह्यो बी दरवाजा बंद झाला. खाली बघितलं तर गावी दिसेना, सगळा काळा कुट्टा अंधार. आता मी काय करू? मी गडावून उतरते. उतरले एकदाची. बया माझं बाळग, तानुलं माझं सोनं. काय महाराजांनी मला गडाव बोलवलंय, बरोबर आहे. मी त्यांचा नियम तोडला आणि गडावनी उतरून आले. मला जायला हवं. काय महाराजांनी माझा मोठा सन्मान केला. साडी, चोळी, बांगडी देऊन मी ज्या कडावर उतरले त्या कड्याला माझं नाव पण दिलं, हिरकणी कडा असं नाव दिलं. धन्य धन्य ते महाराज, धन्य धन्य ती माऊली. अशा या राजाला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.